हॅलो नमस्कार, माझ्या फॅशन लुक या चॅनलमध्ये माझ्या गोड काकूंचं, काकींचं, मैत्रिणींचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी आज पुन्हा आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे, ज्या की आपण बघणार आहोत ब्लाऊजच्या बाही डिझाईन आणि ब्लाऊजच्या गळा डिझाईन पण, दोन्ही पण डिझाईन बघणार आहोत. आजच्या डिझाईन पण खूप सुंदर आणि नवीन आहेत, लेटेस्ट डिझाईन आहेत. तुम्ही जर अजून पण चॅनलला लाय सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोज एक नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मदत होईल आणि डिझाईन बनवण्यासाठी पण मदत होईल. आजच्या डिझाईनचे कलर बघू शकता तुम्ही, डिझाईन पण बघू शकता, खूप सुंदर सुंदर डिझाईन आहे, कलर कॉम्बिनेशन पण सुंदर आहे. आणि तुम्ही जर आपले रोज व्हिडिओ बघत असाल तर खूप खूप मनापासून धन्यवाद. आपला व्हिडिओ काल आला नाही, उद्यापासून रेग्युलर व्हिडिओ चालू राहतील आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. उद्या पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. Thank you.